नमस्कार मित्रांनो, DJ PAYMODE या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्याकडे हा कस्टमरचा ब्लूटूथ स्पीकर बॉक्स आलेला आहे आणि कस्टमरचं म्हणणं आहे की हे चार्जिंगला लागत नाही. तर बघूया आपण काय फॉल्ट होतो तो. प्रथम आपण त्याला चार्जिंगला लावून बघूया. प्रत्येक वेळा असं होतं की काही वेळेस चार्जर पण फॉल्ट असतो. आपण चार्जर माझं जोडून बघू. बरोबर आहे, कस्टमरचं म्हणणं बरोबर आहे. हा चार्जिंगला लागत नाही. 99% याचं CC खराब होतं. CC म्हणजे चार्जिंग कनेक्टर. आपण ते चार्जिंग कनेक्टर बदलून बघू आणि चार्जिंगला लागतंय की नाही ते बघू. हा बघा, असा खोलला जातो स्पीकर बॉक्स. आता त्याची किट आपण मोकळी करूयात. प्रथमतः इथे सॉकेट काढू. एक बॅटरीचं सॉकेट असतं आणि एक स्पीकरचं सॉकेट असतं. काढताना लक्षात ठेवलं पाहिजे, शक्यतो प्लस आणि मायनस हे बॅटरीचं असतं. हे बघा, CC तुटलेला आहे. आपण हा नवा टाकून बघू आणि चार्जिंग होतो का नाही ते बघू. चला, इथं CC बदललेलं आहे. आता आपण चार्जिंगला लावून बघू, चार्जिंगला लागतंय का ते. ओके, चार्जिंगला लागलेला आहे. आता आपण याला फिट करून बघूयात. आता आपण फिट करून घेऊयात, बॉक्समध्ये पॅक करूया. आधीच कधी पण स्पीकरची वायर बसवायची. आणि नंतर मग करंटची म्हणजे बॅटरीची वायर बसवायची.
चेक करून घेऊया एकदा, नंतर मग फिटिंग करायला.
Bluetooth mode.
Okay, चालू झाला. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.